विधान परिषद निवडणुकीचे निकाल जाहीर. काँग्रेसला तीन, शिवसेनेला दोन तर भाजपा राष्ट्रवादीला प्रत्येकी एक जागा. विधान परिषद निवडणुकीत मुंबईतून शिवसेनेचे रामदास कदम आणि काँग्रेसचे भाई जगताप विजयी. अपक्ष प्रसाद लाड पराभूत. सोलापूर मतदारसंघातून भाजपा महायुती पुरस्कृत अपक्ष उमेदवार प्रशांत परिचारक निवडून आले. धुळे नंदुरबार मतदारसंघात काँग्रेसचे अमरीश पटेल यांनी भाजपा शिवसेना युतीचे उमेदवार डॉक्टर शशिकांत वाणी यांचा पराभव केला. अहमदनगरमधून राष्ट्रवादीचे अरुण जगताप विजयी झाले तर अकोला वाशिम बुलढाणा मतदारसंघात भाजपा शिवसेना उमेदवार गोपीकिशन बजोरिया विजयी. कोल्हापूरमध्ये काँग्रेसचे सतेज पाटील विजयी झाले तर नागपूरमध्ये भाजपाचे गिरीश व्यास हे बिनविरोध निवडून आले. शासकीय कार्यालयातील कनिष्ठ पदांसाठीची भरती करताना मुलाखत घेण्याची प्रक्रिया नाहीशी करण्याचे स्पष्ट निर्देश कार्मिक विभागाने सर्व मंत्रालय, कार्यालय आणि सार्वजनिक उपक्रमांना दिले आहेत. राष्ट्रीय आपत्ती निवारण समितीच्या बैठकीत महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी तीन हजार पन्नास कोटी रुपयांच्या मदतीची घोषणा. गेल्या सतरा महिन्यात एफडीआयमध्ये पस्तीस टक्क्यांनी वाढ, मात्र जगभरात सोळा टक्क्यांनी घट झाल्याची माहिती केंद्रीय उद्योग सचिवांनी दिली. परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज पंधरा जानेवारीपासून इस्रायल आणि पॅलेस्टाईनच्या दौऱ्यावर जाणार. भारत पाकिस्तान दरम्यान परराष्ट्र सचिवांची बैठक चौदा आणि पंधरा जानेवारी रोजी होणार. डाळींची आयात करण्याबाबत केंद्रीय अन्न आणि ग्राहक व्यवहार मंत्री रामविलास पासवान यांनी दिले निर्देश. दादरी प्रकरणात सीबीआय तपास करण्याची गरज नसल्याचं केंद्रीय मंत्री महेश शर्मा यांचं प्रतिपादन. शासनाच्या my G O V dot N I C dot या संकेतस्थळावर दोन हजार सोळा सतराच्या केंद्रीय अर्थसंकल्पासाठी प्रस्ताव किंवा सूचना आपण पाठवू शकता. खाजगी आणि सार्वजनिक क्षेत्रातील बँकांच्या विरोधात करण्यात आलेल्या तक्रारी बँकिंग लोकपालांकडे प्रस्तावित असल्याची आरबीआयकडून माहिती.
पुण्यातल्या इन्फोसिस कंपनीच्या कार्यालयात एका महिलेवर बलात्कार केल्याच्या आरोपावरून पोलिसांनी काल दोघा कंत्राटी कामगारांना अटक केली. व्याघ्र संरक्षणासाठी बफर क्षेत्राबाहेर विशेष व्याघ्र संरक्षण दल निर्माण करण्यात येणार असल्याचं वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची माहिती. महाराष्ट्राला प्रेम शिकवणारे महाराष्ट्रभूषण कविवर्य मंगेश पाडगावकर यांचं मुंबईतल्या त्यांच्या राहत्या घरी आज निधन. काश्मीर खोऱ्यात थंडीची लाट अधिक तीव्र झाली असून बहुतेक ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय घट झाली आहे.